नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Domino's style veg parcel हे घरच्या घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण एक सॉस तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये लाल सुक्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. इकडे मी 5 ते 6 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या गरम पाण्यामध्ये मी भिजशा ठेवलेल्या, त्या आपण आता मिक्सरच्या जारमध्ये घालणार आहोत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत व तेल घालायचं आहे थोडंसं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चांगली पेस्ट करायची आहे मिक्सरला. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. आपण आता ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता अशी मी एका बाउलमध्ये पेस्ट काढून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता मेयोनीज आहे ते मिक्स करणार आहोत व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. असं मिक्स मिक्स करायचं आहे. बघू शकता आपला सॉस तयार झालेला आहे. आपण आता हा बाजूला ठेवून देणार आहोत. आपण आता व्हेज पार्सलचा डो तयार करून घेणार आहोत. इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता 1 कप मैदा घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमचा साखर घालणार आहोत व मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. बघू शकता तुम्ही. त्यानंतर असा खड्डा करून घ्यायचा आहे मध्ये. त्यामध्ये आपण आता दही घालणार आहोत अर्धा कप. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे याच्यामध्ये.
व मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्तपैकी असा फेस आलेला आहे दह्याला, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता हे हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. एकदम सॉफ्ट डो तयार करायचा आहे. बघू शकता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही असं मळून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये तेल घालायचं आहे, थोडं थोडं चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपलं मळून झालेलं आहे. आपण आता हे अर्धा तासासाठी रेस्टला ठेवून देणार आहोत. आपण आता एक स्टफिंग तयार करणार आहोत. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. तुम्ही इकडे बटरचा पण वापर करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये आलं घालायचं आहे बारीक चिरलेलं. बघू शकता असे मी आल्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत व 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती अशी बारीक कट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर उकडलेले कॉर्न घेतलेले आहेत, म्हणजेच मक्याचे दाणे, ते सुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत फ्राय पॅनमध्ये. परतवून घ्यायचं आहे चांगलं 1 ते 2 मिनिटं. बघू शकता तुम्ही आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीरचे इकडे मी तुकडे केलेले आहेत छोटे छोटे, बघू शकता तुम्ही, ते घालायचे आहेत. त्यानंतर ऑर्गॅनो घालायचं आहे, टॅमॅटो सॉस घालणार आहोत त्याच्यामध्ये, बघू शकता, व परतवून घ्यायचं आहे. इकडे मी मिठाचा वापर नाही केलेला आहे कारण ऑर्गॅनोमध्ये मीठ असतं. बघू शकता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे.
बघू शकता तुम्ही, आपला अर्धा तास झालेला आहे. आपण आपला डो तयार आहे की नाही चेक करून घेऊया. मस्तपैकी आपला डो फुगलेला आहे. त्यानंतर इकडे मी 1 चमचा रवा आणि 1 चमचा मैदा असं घेतलेला आहे. आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. आपण आता हे मिक्स केलेलं बाजूला ठेवून देणार आहोत. बघू शकता तुम्ही. व डो आहे तो थोडा परत मळून घेणार आहोत. व जे आपण रवा आणि मैद्याचं मिश्रण तयार केलेलं त्याच्यामध्ये घालायचं आहे डोला. बघू शकता तुम्ही, असं घालायचं आहे त्याच्यामध्ये व चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता डो किती सॉफ्ट आहे तो. आपण आता याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. बघू शकता असे मी गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता हे लाटून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी पोलपाट घेतलेला आहे. त्यावरती आपण आता मैद्याचं पीठ स्प्रिंकल करायचं आहे. त्यानंतर असा गोळा ठेवायचा आहे व चपाती जसं आपण लाटतो तसं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर आपण आता असं एक साईडनी फोल्ड करायचं आहे. त्यानंतर परत दुसऱ्या बाजूने फोल्ड करायचं आहे. असं आपल्याला त्रिकोणी शेप द्यायचा आहे. परत असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर आपण जो सॉस तयार केलेला आहे तो लावायचा आहे मधोमध. बघू शकता असं लावून घ्यायचं आहे मधोमध. खूप छान लागतात हे Veg Parcel. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा. आपला सॉस लावून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जी स्टफिंग तयार केलेली आहे ती त्याच्यावर घालायची आहे सॉसवरती. बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे व जे असे कोने आहेत त्यांना लावायचं आहे थोडंसं व असं चिपकवून घ्यायचं आहे एकमेकांना. बघू शकता सोपी प्रोसेस आहे ही.
बघू शकता असं झालं पाहिजे. बाकीचे सुद्धा आपण असेच करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, बघू शकता मी असे करून घेतलेले आहेत. आपण आता ह्यांना फ्रेश क्रीम लावणार आहोत. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही बटर किंवा तूप लावलं तरी चालेल. असं लावून घ्यायचं आहे त्यांना. आपण आता हे बेक करण्यासाठी ठेवणार आहोत ओव्हनमध्ये. ओव्हन प्रथम मी प्रीहीट करून घेतलेला आहे. आपण आता हे 200 डिग्रीवर 20 मिनिटं बेक करणार आहोत. आपण आता Veg Parcel बेक करण्यासाठी ठेवायचे आहेत. इकडे मी ओव्हन आधीच प्रीहीट करून घेतलेला आहे. आपण आता हे बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. 20 मिनिटं झालेले आहेत. आपले Veg Parcel तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. माझी ही Domino's style veg parcel ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.